हो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या एका व्हिडिओला, पण मी त्या कमेंट कधी मनावर घेतल्या पण नाहीत आणि कधी रिप्लाय पण द्यायचा म्हणजे विचार केला नव्हता. म्हणजे दुसरं चॅनल ओपन करायचे, दुसरं चॅनल ओपन करायचे म्हणून मी कधीच त्या कमेंटचे उत्तर द्यायचा प्रयत्न केला नाही. पण आता ठरवलं की दुसरं चॅनल पण ओपन नाही करायचं, ह्याच चॅनलवर व्हिडिओ व्हिडिओ टाकायचे ब्लाऊजचे पण, असा विचार केला आहे. आणि मग आज पहिला व्हिडिओ घेऊन आले. ह्या अगोदर फक्त एकच व्हिडिओ टाकला होता. तर ब्लाऊजचं माप कसं टाकायचं, काय टाकायचं, मला चाळीसचं माप काढायला सांगा अशी कमेंट आली होती. चाळीसचं, अडतीसचं, पस्तीसचं असं माप काढायला सांगितलं होतं, पण मी काढलं नव्हतं. तर आज मला पण माप काढायचंच होतं ब्लाऊजचं आणि मी असे पेपर कटिंग करून ठेवत असते कंपल्सरी, पण आता बरेच दिवस झाले मी करून ठेवली होती. आता माझी पेपर कटिंग खराब झाली सगळी, म्हणून मी मध्ये सगळ्या पेपर कटिंग टाकून दिलेत. एक दोन तीन तीनच हां माझ्याकडे माप असतील, त्यामुळे नवीन माप काढणार आहे मी आता प्रत्येक वेळेस, आणि मग तुम्हाला पण दाखवणार आहे. आणि मी पण माप काढलेलं तसंच ठेवेल, म्हणजे मला पण कामाला येईल आणि तुमचं पण काम भागेल. तरी तर मी चाळीसचं माप काढते, बेचाळीसचं माप आहे तसं तर, म्हणजे साडेदहाची रुंदी आहे ब्लाऊजची, पण चाळीसला चाळीसचं ज्यांनी मला माप सांगितलं आहे त्यांना पण हे माप परफेक्ट बसतं, छान बसतं त्यांनासुद्धा. तर तुम्ही बघू शकता साडेदहाची रुंदी घेतली मी आणि बरोबर पेपर कट करून घेतला आहे साडेदहाची रुंदी काढून. म्हणजेच आपलं चाळीसचं माप जे असतं तर त्याच्यात चार भाग केल्याच्यानंतर आपल्याला किती घ्यावी लागते रुंदी, दहा घ्यावी लागते. तर इथे मी साडेदहा घेतली, अर्धा इंच वाढवलेला आहे फिटिंगसाठी, मध्ये त्यांना फिटिंग जास्त पाहिजे होती त्यासाठी अर्धा इंच फिटिंग जास्तीचं ठेव राह राहण्यासाठी मी घेतलेलं आहे. आणि गळा मी फक्त सव्वा दोनच घेतले. मी या अगोदर पण तुम्हाला सांगितलं होतं की मी गळा फक्त सव्वा दोन घेते. तर इथे टेप का दाखवते, तर मी blouse cutting करताना माझ्याकडून दोन ते तीन वेळेस ह्या ह्या टेपला कात्री लागली होती आणि जो दोन दोन इंचाचं दोन इंच जो आहे तिथं कातर लागली होती माझ्याकडून. तर आता मला ती टेप टाकून द्यावा लागला असता, त्याचा उप उपयोगच काय नव्हता. पण ती चिकटपट्टी आली होती माझ्याकडे कशाची तरी, कपड्यावर होती वाटतं, हां कपड्यावर ती चिकटपट्टी लावलेली होती. माझ्याकडे ब्लाऊज आलं होतं गिरायकाचं कोणाचं तरी त्याच्यावर, तर त्या चिकटपट्टीचा वापर मी असा केला होता बघा. माझा टेप आता एकदम मजबूत झाला आहे, मला नवीन आणायची गरज नाही टेप. तरी ते मी गळा मोजून घेते, सहसा तर मी गळा कधी मोजून घेत नाही, अंदाजपणे पाचचा आणि साडेपाचचा घेत असते. गळा पाच आणि आपलं मोंडा साडेपाच ह्या हिशोबाने घेत असते. पण ब्लाऊज जर जास्त मोठी असलं, म्हणजे मला वाटते अकराची जर रुंदी असली तर अकराची, साडे अकराची, बारापर्यंत रुंदी असते बायकांच्या ब्लाऊजची, तर तेव्हा आपल्याला मोंडा सहाचा घ्यावा लागतो, सहाचा हां सहाचाच घ्यावा लागतो आणि एखाद्या वेळेस पावणे सहाचा घ्यावा लागतो. तर फिक्स साडेपाचचाच घेते मी, पण जास्त जर मोठं ब्लाऊज असलं तरच मग सहा किंवा पावणे सहा असं घेत असते. तर इकडे पाडे साडेसहा मी मोंडा घेतलेला आहे आणि पलीकडल्या साईडला सव्वा दोन फक्त गळा घेतलेला आहे. कारण मी सहसा अडीच गळा कोणाचाच घेत नाही, कारण अडीच जर गळा घेतला ना तर शोल्डर आपलं खाली उतरतं, त्यासाठी अडीचचा गळा कधीच घ्यायचा नाही. दहातून एखाद्या गिरायकाला मोठा गळा लागतो, त्यांना फक्त अडीच इंचाचा गळा घ्यायचा, नाहीतर बाकी सगळ्यांना सव्वा दोनचा गळा घ्यायचा. तुम्ही अडीच इंचा पण गळा घेऊन blouse शिवून बघा आणि सव्वा दोन माप घेऊन पण blouse शिवून बघा आणि मग त्यातला दोन्हीतला फरक मला सांगा की परफेक्ट माप कोणतं बसतं. सव्वा दोनचं माप परफेक्ट बसतं, सव्वा दोनचं कोणाकोणाला तर दोनचाच गळा घ्यावा लागतो एखाद्याला तर, कारण एखाद्याचं जे बा शोल्डरचा जे भाग आहे तो जरा थोडासा खच खोजा असतो, त्यासाठी दोनचं घ्यावं लागतं. पण सहसा तर मी सव्वा दोनच घेते, दोनचं कोणाचंच घेत नाही. तर असो आता इथं आता बघा मी गळा टाकून घेतला आहे, मोंडा टाकून घेतला आहे आणि मोंड्याच्या ठिकाणी ना एक एक इंच घेतलेलं आहे मी, पु पुढच्या साईडला एक इंच आणि मागच्या साईडला एक इंच. कोण कोण काय करतं, पुढच्या साईड अर्धा इंच आणि मागच्या साईड दीड इंच अशा हिशोबाने घेतं. कोण कोण काय करतं, पुढची साईड दीड इंच, मागची साईड अर्धा इंच, असं आता प्रत्येकाचं माप टाकायची पद्धत वेगवेगळी असते. तरी ते मी क्रॉसपट्टी काढायला चालू आहे माझी, म्हणजेच योगपट्टी, त्याला योगपट्टी म्हणतात कोण कोण. तर कटोरी पण आपल्या ब्लाऊजवर मोजून घ्यायची, पुढचा गळा पण आपल्या जुन्या ब्लाऊजवर मोजून घ्यायचा. तर गळा इथं अर्धा इंचानं गोल आकार द्यायचा असतो, अर्धा इंच घ्यायचं आणि नंतर गोल आकार द्यायचा. आणि इथं कटोरी किती आहे तर मला वाटतं साडेपाचची का पावणे सहाची काहीतरी कटोरी आहे, मी पण बोलण्याच्या राड्यात लक्ष केलं नाही. पावणे सहाची कटोरी असेल, कारण गोलची जर पाचची, सव्वा पाचची, साडेपाचची जर कटोरी असली ना तर कटोरीचा आकार एकदम गोल येतो. हा आकार थोडासा लंबुळका झाला आहे, म्हणजेच कटोरी थोडी मोठी आहे, म्हणजे सहाची कटोरी आहे ही. नंतर गोल आकार येतो कटोरीचा, येत नाही असं नाही. तर इथं पांढरा पेपर नाही आहे, हा आपला न्यूजपेपर वापरलेला आहे मी, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण माझ्याकडे तो पेपर नव्हता त्यासाठी मी हाच पेपर वापरला आहे. असो आता जेव्हा दुसऱ्या वेळेस तुम्हाला समजलं तर ठीक आहे, नाही तर दुसऱ्या वेळेस मी आणेल पांढरा पेपर. तर बघा इथं कटोरी काढून झाले. आपली योगपट्टी कितीची घेतली आहे मी, साडेतीनची आणि अडीचची. आपल्या मनावर असते योगपट्टी, तुम्हाला छोटी घ्यायची असली छोटी घेऊ शकता, मोठी घ्यायची असली मोठी घेऊ शकता, आपल्या मनावर असतं योगपट्टीचं. पण मी तर साडेतीन आणि अडीच अशा हिशोबाने घेत असते. तर इथं पाठीमागचा पाठीमागची आणि पुढची बाजू मी बरोबरच घेतली होती. उंची किती होती ह्या ब्लाऊजची, मला वाटते तेराची उंची होती. तर पुढची साईड जी आहे तर एक इंचानं वाढलेली असते, तर त्याच हिशोबाने मी मागची आणि पुढची दोन्ही बाजू वाढवून घेतली होती एक इंचानंच. तर आता पाठीचा जो भाग आहे तो अर्धा इंच कट करून टाकायचा आणि अर्धा इंच ठेवायचा, का तर आपल्याला पाठीची जी पट्टी आहे बॅक साईडची तर ती पट्टी लावायला खाली जागा लागतो, शिवण्यामध्ये जातं थोडंफार, त्यासाठी अर्धा इंच ठेवायचं आणि मग बाकीचं पेपर कट करून टाकायचा.
आणि आता काढायचा आहे पाठीमागतला गळा. तर पाठीमागतला गळा ना मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त मी मोजते गळा किती आहे, तर नाहीतर मी तुम्हाला मागटल्या पण व्हिडिओमध्ये एक दोन दाखवलं होतं की मी पाठीचा गळा कसा काढते बॅक साईडचा. डायरेक्ट जो आपला मधला जो भाग असतो तो भाग आपल्या पेपरला लावायचा आणि गळा कट करायचा, काही कमी जास्त काहीच होत नाही. पण असो आता तुम्हाला दाखवण्यासाठी मी पेपरचं माप काढलेलं आहे इथं. तर हा गळा मला वाटतं नऊचा आहे, नऊचा का पावणे नऊचा काहीतरी, तर ते त्या हिशोबाने मी काढलं आहे. आणि ह्याचा चौकोन गळा करायचा होता, कारण जसं blouse त्यांचा आहे त्याच हिशोबाने गळा करायचा होता. तर इथे मी चौकोन गळा कट करून घेतला आहे. आणि आता आता आपल्याला पुढची साईड कट करून घ्यायची आहे, कटोरी, योगपट्टी आणि पुढचा खोल आकाराचा जो भाग आहे तो पूर्ण कट करून घ्यायचा. आणि नंतर आपली कटोरी वाढवायची. कटोरी वाढवण्यात सुद्धा बऱ्याच पद्धती आहेत, प्रत्येकाच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. मी प्रत्येक वेळेस कटोरी वाढवताना बदल करत असते. तुम्हाला आता मी एक साईडनं दीड इंच आणि एक साईडनं अर्धा इंच अशा हिशोबानं मी क्रॉसपट्टी दाखवलेली आहे. पण या दोन्ही साईडनं एक एक इंच घेतलं तरी तुमची कटोरी छान बसते, काहीच प्रॉब्लेम येत नाही. नवीन शिकणाऱ्याला टेन्शन येतं की कशी कटोरी काढायची, काय करायची, कसं करायचं, काहीच समजत नाही. बरोबर बसेल का नाही, माझ्या शिवण्यामध्ये बिघडे बि बिघडतं का काय, कुठं वडतं का काय असं वाटतं. पण नवीन नवीन प्रत्येकाचे blouse बिघडत असतात, टेन्शन घ्यायचं नसतं. एक बिघडेल, दोन बिघडेल, तीन बिघडेल, विचार करायचा नसतो, शिवत राहायचं असतं. एकदा दोनदा फक्त बिघडतं, तिसऱ्या वेळेस कंपल्सरी येतं. तर इथे बघा मी इकडून दीड इंच घेतले आणि इकडून अडीच इंच घेतले. नेमानं तुम्हाला सोपं पडण्यासाठी सांगते, दोन्हीकडून एक एक इंच घेतलं ना तरी आपलं ब्लाऊज कटोरी छान बसते. जशी आहे तशी कटोरी आधी पेपरवर आखून घ्यायची आणि नंतर पलीकडून एक साईड आणि अलीकडून पलीकडून एक इंच आणि अलीकडून एक इंच घ्यायचं आणि जशी आहे तशी कटोरी वाढवून घ्यायची आणि खाली आपलं दीड इंच घ्यायचं कटोरीच्या खालच्या साईडला. ती बाजू आणि ही बाजू दोन्ही मोजून घ्यायचं किती होतं तर. तर माझी कटोरी येत होती आठ इंचाची, तर त्याच्या निम्म्यानं अर्धा इंचा चार इंचानं घ्यायचं. हे बघा आठ इंच आले. आता निम्म्यानं बरोबर चार इंचावर मी खून केलं आहे आणि तिथून खाली द दीड इंचावर यायचं असतं, पण मी अर्धा इंचानं ऑलरेडीच कटोरीच्या मध्यभागात गेले होते, त्यासाठी दोन इंच घेतले. कटोरीची खालची रेघ मारलेली आहे ना, तर तिथून खाली दीड इंचावर यायचं असतं, पण असं आता दोन इंच घेतले मी, त्यानंतर दीड इंचावरच येणार आहे. पुढे चालून अजून ह्यातली आपल्याला कटोरी बारीक करायची आहे, ही बरीच मोठी कटोरी निघते. तर कटोरी तुम्हाला समजली असेल, नसली समजली तर मला डबल एकदा विचारा, मी डायरेक्ट कटोरीचं माप काढून टाकते. तर हे बघा अशा प्रकारची कटोरी निघली आहे आता आपली. तर आता याला अजून थोडासा आपल्याला आकार द्यायचा असतो ह्या कटोरीला.
बरोबर आपले जे हुक बटनची पट्टी जी असते ती पट्टी आपली लई झालं चार इंचाची असते, चार किंवा साडेतीन इंचाची असते प्रत्येकाची. तर आपल्याला पण तिथला हुक बटन लावायचं जे भाग असतो तो चार इंचाचाच घ्यायचा असतो नियमानं. प्रत्येक कटोरीला चार इंचाचाच भाग असतो तो. एखाद्या कटोरीला असतो साडेतीन इंचाचा पण, पण मी चार इंचाचा का घेते तर मी लावतानाच क्रॉसपट्टी लावताना अर्धा इंच कटोरी सोडून क्रॉसपट्टी आपली लावत असते, म्हणजेच योगपट्टी लावत असते आपली, त्यासाठी. तर डबल एकदा इकडून चार इंच घेतलं आपण, तिथं खून केली. इकडून आपली जी जुनी कटोरी होती त्या कटोरीला लावून घेतलं, तिकडून पण थोडीशी कटोरी जास्त होती तिथं पण खून करून घेतलं. आणि त्या दोन्हीचं अजून मेजरमेंट केलं किती होतं तर आठ इंच होतं, त्याच्यामध्ये भागात आले, तिथून अजून खाली दीड इंच घेतलं. आणि नंतर आपली कटोरी कटोरीला डाच येते का बघितलं आणि डाच आल्याच्या नंतर खालचे जे कमी जास्त झालेली बाजू असते कटोरीची तर ती कट करून घ्यायची आणि आपली कटोरी व्यवस्थित असे होते, छान होते. तुम्हाला शिवल्याच्या नंतर पुढे दाखवेल blouse मी कसं येते काय येते. तर जर कोण अडीच इंचाचे डाच घेतं, कोण तीन इंचाचे डाच घेतं, आपल्या blouse जसं आहे त्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं असतं. तर हे बघा कटोरी आपली किती छान दिसते, पेपरवर एवढे व्यवस्थित दिसत नाही, तुम्हाला ब्लाऊजवर दाखवेल मी कशी दिसते काय दिसते. तर तर हे बघा आपली क्रॉसपट्टी कशी दि आपली कटोरी कशी दिसते. तर तर ह्यात तुम्हाला काय डाऊट असेल तर मला विचारू शकता तुम्ही. तुम्ही विचारलं तर मी मी सांगायचा प्रयत्न करेन कुठं काय झालं आहे काय नाही. तर पेपर असल्यामुळं एवढं समजत नसेल तुम्हाला. तर आता इथं आपलं कटिंग पिसावर टाकून दाखवते लगेच. तर मी काय करते माहिती आहे का, जेवढं आपल्याला बॅक साईड आणि पुढचा साईड काढायचा असतो त्याच हिशोबाने मी blouse ही करते, दुमड दुमडते आणि तेवढ्यात काढून बाकीचा भाग तसा ठेवते. पण आता तुम्हाला दाखवायचं होतं त्यासाठी पूर्ण मा पूर्ण blouse आहे ते मी दुहेरी करून घेतले, म्हणजेच डबल टाकलेलं आहे, बरोबर दोन भाग केले त्या ब्लाऊजचे, म्हणजे फोल्ड केले blouse बरोबर मी. आणि त्याच्यावर आता माप टाकून दाखवते तुम्हाला. अजून एक प्रकार आहे ब्लाऊजवर माप टाकायचा, मी दाखवेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. कसं बी टाकलं तरी चालतं, असं टाकलं तरी चालतं, तसं टाकलं तरी चालतं, त्याचा काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे बघा मी ब्लाऊजवर माप कसं टाकलं काय टाकलं, जिथे जिथे आपल्याला जे जे भाग बसतात तिथे ते भाग ठेव ठेवायचे पेपरचे आणि आपल्या चॉकनं आखून घ्यायचं आणि पूर्ण कट करून टाकायचं. तर ह्यातला व्हिडिओ मी थोडासुद्धा स्किप केलेला नाही. ब्लाऊजचं कटिंग करतानाच फक्त मी थोडंसं स्किप केले, कारण व्हिडिओ खूप मोठा झाला असता त्यासाठी. तर आपलं blouse कंप्लीट झाले, बघा blouse कसं झाले तर नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.